नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
आणीबाणी काळा दिवस पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर, भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील काळा अध्याय. आजच्या दिवशी काँग्रेसनं देशवासियांवर आणीबाणी लादून संविधान पायदळी तुडवण्याचं काम केलं होतं. कोणतेही गुन्हे नसताना हजारो लोकांना तुरुंगात डांबलं गेलं. पत्रकारांचं तोंड बंद करण्यात आलं आणि नागरिकांचे मूलभूत हक्क हिरावून घेण्यात आले. या दुःखद अध्यायाचं स्मरण ठेवण्यासाठी आणि लोकशाहीच्या संरक्षणासाठी लढा देणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सेनानींचं आज आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आला व त्यांचे आभार मानण्यात आले. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी देशात आणीबाणी जाहीर केली होती. इंदिरा गांधी यांच्या या निर्णयाला आज पन्नास वर्ष पूर्ण झाले. देशातील एका काळ्याकुट्ट अध्यायाला आज पन्नास वर्ष झाली. त्यामुळे संविधान आणि संविधानिक व्यवस्था आणि लोकशाही पायदळी तुडवणाऱ्या काँग्रेस पक्षानं लिहिलेल्या या अध्यायाला पन्नास वर्ष झालेत एवढंच म्हणावं लागेल. जुने दिवस कधी विसरायचे नसतात, ते सतत आपल्याला लढण्याचं बळ देत असतात. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिवंत असताना त्यांचा विचार कधी काँग्रेसनं स्वीकारला नाही आणि आणीबाणीत तर त्यांनी दिलेल्या पवित्र संविधानावरच सूड उगवण्याची भूमिका घेतली. तीन लाखांवर लोकांना तुरुंगात टाकण्यात आलं होतं. अनेक संसार उघड्यावर आलेले होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि जनसंघ या आंदोलनात अग्रणी होते. या आणीबाणीनं अनेक कुटुंबांना उद्ध्वस्त केलं. अनेकांनी आपले आप्तस्वकीय गमावले. घरातील कमावती व्यक्ती कारागृहात असताना अनेक कुटुंब कर्जबाजारी झाली. त्यांच्यावर आर्थिक संकट ओढवलं. अनेकांची संपत्ती जप्त झाली. उद्योग रोजगार कायमचे संपुष्टात आले. मानसिक आणि आर्थिक अशा दोन्ही पातळ्यांवर मोठं शोषण झालं. त्या नेत्यांनी संघर्ष केला नसता तर कदाचित आपल्या देशात सुद्धा हुकुमशाही प्रस्तावित झाली असती. आज जी अवस्था पाकिस्तानची आहे तीच भारताचीही झाली असती. आज जी लोकशाही जिवंत आहे ते पन्नास वर्षापूर्वी संघर्ष केलेल्या त्या नेत्यांमुळं. आज आणीबाणीपेक्षाही त्या नेत्यांचं स्मरण अधिक आवश्यक आहे. यावेळी भाजपा राष्ट्रीय परिषद सदस्य प्रकाश बिर्जे, ज्येष्ठ नेते श्रीकांत शिंदे, भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस स्वातीताई शिंदे, जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश मोहिते, मोहन वाटवे, गीताताई पवार, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्ष गीतांजलीताई ढोपे पाटील, जिल्हा उपाध्यक्ष हेमलताताई मोरे, ईशा साठे तसेच पूर्व भा- सर्व भाजपा पदाधिकारी, स्वातंत्र्य सेनानी परिवारासह उपस्थित होते.